नमस्कार, sonali's kitchen या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे वाटाणा पुदिना भात. तर अगदी सोपी पद्धत आहे करायची. तर त्यासाठी इथं मी दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे. इंद्रायणी तांदूळ तुम्ही कुठला पण घ्या. आलं, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना. पुदिना भात म्हणलं की पुदिना आलंच. तमालपत्र, दालचिनी आणि कढीपत्ता आणि मटार. एक वाटी मटार घेतलेला आहे आणि दोन कांदे असे उभे कट करून घेतलेले आहेत. तर इथं मी मिरचीचा वापर केलेला नाही. जर का तुम्हाला मिरची घा घालायची असेल ना हिरवी मिरची, तर तुम्ही दोन ते तीन हिरव्या मिरच्यासुद्धा घालू शकता. आता इथं मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे, तर कुकरमध्येच मी बनवणार आहे. तर त्याच्यामध्ये मी दोन पळी एवढं तेल घालून घेते. आता सध्या मटारचा सीझन चालू आहे आणि बाजारात भरपूर प्रमाणात मटार येत आहे आणि अशा वेळेस तर हा मटार पुदिनाचा भात झालाच पाहिजे. तुम्ही पहिल्यांदा करत असाल किंवा याच्या आधी पण केला असेल, पण आज माझ्या पद्धतीने करून बघा, खूप छान असं टेस्ट लागते. तर आता तेल गरम झालं की आपण त्यात मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडली की लगेच आपण जिरे घालणार आहोत. जिरे पण छान तडतडले की लगेच कढीपत्ता, तमालपत्र आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. तर गरम मसाले जास्त नाही घालायचे, नाहीतर काय होतं झणझणीत असा म्हणजे होतो, त्याच्यामुळे गरम मसाल्याचा वापर जास्त घालायचा नाही. आता इथं चांगलं परतून झालं की लगेच आपल्याला कांदा घालायचा आहे. आता कांदा पण आपल्याला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा घातल्यामुळे छान अशा आपल्या भाताला टेस्ट लागते. तर चला कांदा छान असा मी गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेते. तर कांदा परतत आलेला आहे आणि हे तर कांदा परत असताना इथं मी पुदिना, कोथिंबीर, आलं आणि लसूणची अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर आपल्याला पुदिन्याची पेस्टच घालायची, नाहीतर काय होतं असं घातलं ना तर काळा पडतो आणि त्यातला मोला आहेत ना निवडून काढतात. पेस्ट घातली म्हणजे छान अशी सगळ्या भाताला लागतो पुदिना आणि छान अशी टेस्ट लागते. तर अशा प्रकारे आता इथं आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतून झालं की लगेच वाटाणा घालून घ्यायचा आहे. तर वाटाणा पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता वाटाणा पण आपल्याला छान ह्या वाटाणासोबत परतून घ्यायचा आहे. तर इथं आपण वाटाणा पुदिना भात करणार आहे, त्याच्यामुळे कुठले मसाले ॲड करायची गरज नाही. फक्त आपल्याला हळद घालायची आहे, बाकी सुके मसाले कुठलेच घालायचे नाहीत. तर इथं मी अर्धा चमचे एवढी हळद घालत आहे, ती पण कलरसाठी घालायची आहे. तुम्हाला नसेल घालायची तुम्ही नाही घातले तरी चालेल. आवडत असेल तर धना पावडर घातले तरी चालेल. आता इथं छान असं आपल्याला दोन मिनिटासाठी हे वाटण परतून घ्यायचं आहे. आता इथं वाटाणा आहे तो वाटणसोबत छान असा परतून झालेला आहे. आता ह्याच्यात आपण पाणी घालणार आहोत. तर इथं मी दोन ग्लास एवढं पाणी घालून घेते. तर आपल्याला थंडच पाणी घालायचं आहे, कारण पाण्याला आपल्याला उकळी येऊन घ्यायची आहे. आता इथं मी दोन ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे. दोन ग्लास मी म्हणजे दोन वाटी एवढं तांदूळ घेतलेलं होतं, तर त्याच्यासाठी मी दोन ग्लास पाणी घालत आहे. तर जास्त पण आपल्याला असा चिकट ता इंद्रायणी कसा चिकट असतो ना, त्याच्यामुळे जास्त आपल्याला चिकट करायचा नाही, थोडा सुटसुटीत करायचा आहे. त्याच्यामुळे पाण्याचे प्रमाण कमीच घाला. आता चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. आता इथं बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. जेव्हा पाण्याला उकळी येते ना त्याच वेळेस आपल्याला तांदूळ घालायचे, नाहीतर काय होतं थंड पाण्यात घातलं तर असा भाताचा एकदम असा चिवट असा होतो आणि लगेचच असा गिचका होतो, त्याच्यामुळे जरा उकळी आल्यावर आपल्याला तांदूळ घालायचा आहे. तर इथे मी तांदूळ हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि पाणी उकळी आल्याच्या नंतर त्याच्यात मी तांदूळ घालून घेतलेले आहेत. आता इथं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आवडत असेल तर ह्याच टायमिंगला तुम्ही ह्याच्यात तूप घालू शकता. आता इथं आपल्याला एक परत उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला उकळी आली की झाकण लावून ठेवायचं आहे. फुल गॅसवर एक शिट्टी आणि कमी गॅसवर दोन शिट्ट्या करून घ्यायचा आहे. आता इथं आपला कुकर आहे तो तयार झालेला आहे, म्हणजे भात हा शिजून तयार झालेला आहे. तर बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे आणि वास पण खूप छान असा सुटलेला आहे. पुदिन्याचा मस्त असा वास सुटलेला आहे आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. तर बघू शकता जास्त पण असं पाणी नव्हतं घातलं, त्याच्यामुळे छान असा सुटसुटीत झालेला आहे. म्हणजे इंद्रायणी तांदूळ तसा चिकट असतो, त्याच्यामुळे थोडासा चिकट झालेलाच आहे, पण बघू शकता मस्त असा झालेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यात लिंबू पिळून घालू शकता किंवा ओलं खोबरं खिसून कोथिंबीर असं वरून घालून सर्व करू शकता, खाऊ शकता. आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे तुम्ही सुद्धा ह्या हिवाळ्यामध्ये असा भात करून बघा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.